Good morning friends, welcome back to the vlog. So मी नेहा आणि आपल्या या मराठी youtube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर ठीक आहे, दिवसाची सुरुवात झाली आहे आणि मंडे म्हटल्यावर जरा गडबड असते, कारण अचानक रविवारच्या सुट्टीच्या दिवसानंतर आपल्याला बॅक टू रुटीन व्हायचं असतं. सो थोडंफार आळसही असतो, कंटाळाही असतो आणि एक असतं ना की मंडे म्हटल्यावर थोड्याफार गोष्टींची काहीतरी नवीन सुरुवात देखील असते. सो माझा मंडे तर सुरू झाला आहे आणि तुमची देखील अशीच धावपळ असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुमचं मंडे मोटिवेशन काय असतं. तर ठीक आहे, छान आपल्या दिवसाची सुरुवात आता झाली आहे. आज श्रावण सोमवार असल्यामुळे माझी पूजा पण करून झाली आहे आणि फराळाचं काय आहे ते पुढे बघतेच मी. तर ठीक आहे फ्रेंड्स, आज मी आपल्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत जे काही मी काल नर्सरीला गेली होती तर तिकडून मी कुठल्या गोष्टी आणल्या किंवा जसं मी तुम्हाला म्हटली की माझी झाडं व्यवस्थित ग्रो होत नाही आहे तर म्हणजे त्यांचा ॲक्च्युली काय प्रॉब्लेम होता ते मी तिकडे जाऊन त्यांना सांगितलं. तर त्यांनी मला छानपैकी 2-3 गोष्टी सजेस्ट केल्या आहेत, तर त्या देखील मी तुमच्यासोबत share करणार आहे व्लॉगमध्ये. म्हणजे तुम्हालाही ते हेल्पफुल राहील जर तुमच्या झाडांना किंवा गार्डनमध्ये अशा छोट्या मोठ्या गोष्टींचा काही इश्यू असेल तर माझा ब्लॉग बघून मे बी तुम्हालाही नक्कीच हेल्प होईल. तर ठीक आहे, चला मग बघू आता दिवसभरात अजून काय काय होतं आहे ते. आणि ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा, मी तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे share करणारच आहे की नर्सरीत गेल्यानंतर मी कुठल्या कुठल्या गोष्टी आणल्या आहे किंवा अजून काय केलं आहे. तर ठीक आहे, ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा, ब्लॉग स्किप नका करू आणि आवडल्यास लाईक share कमेंट नक्की करा.
तर ठीक आहे फ्रेंड्स, घरातली माझी छोटी मोठी कामं आवरून झाली आहेत आणि विचार केला की जे काही आपलं गार्डनिंगचं काम आहे ते करून घेऊ. तर काल नर्सरीतून आम्ही एक fertilizer, ॲक्च्युली ते fertilizer नाही, ते ॲज अ बूस्टरच वर्क करतं आणि ते टोटली नॅचरल आहे, म्हणजे त्याच्यात काही केमिकल्स वगैरे असं काही नाही आहे. सो ते आणलं मी आणि त्या दादांनी ज्या पद्धतीने सांगितलं होतं त्या पद्धतीने मी fertilizer घेतलं, त्यात थोडा युरिया मिक्स केला आणि जे काही माझ्याकडे माती ऑलरेडी होती घरात, सो मी ह्या तिघं गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेतल्या. आणि हो, त्याच्यात मी थोड्या एक चम्मचभर हळद देखील घातली की जे काही आपल्या मातीमध्ये थोडीफार बारीक कीड वगैरे लागते, सो ती याने लागत नाही असं ते म्हटले होते. तर मी त्याच्यात एक चम्मचभर माती हळद वगैरे मिक्स करून ते सगळ्या गोष्टी प्रॉपर मिक्स करून घेतल्या.
सो ठीक आहे फ्रेंड्स, आपलं जे काही fertilizer आहे ते मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता त्यांनी सांगितलेलं आहे की ते टाकताना कुंडींच्या आजूबाजूला आधी कोरून घ्यायचं आहे, अगदीच मुळाशी नाही टाकायचं आहे. तर ठीक आहे, मी आधी ते कुंडींचे जे आहेत झाडांचे रूटच्या आजूबाजूचा पोर्शन तो मी आधी कोरून घेते आणि मग तिथे आपण हे जे रेडी केलेलं आहे हे fertilizer आपण तिथे ॲड करू.
तर मी इथे जे एक एक कुंडी घेऊन आपलं जे काही साईडचा पोर्शन असतो तो करून घेतला आणि जे काही आपण fertilizer मिक्स केलं होतं ना तर ते तिथे टाकून घेतलं. म्हणजे ॲक्च्युली त्यांनी आता सांगितलं आहे की 15 दिवसात तुम्हाला रिझल्ट दिसेलच म्हणून. तर आणि छान आहे, म्हणजे ते बोलले की याच्यात केमिकल्स वगैरे काहीच नाही, हे पूर्ण नॅचरली प्रोसेसने हे fertilizer बनवलेलं आहे आणि याच्याने असं खूप काही हार्म नाही होणार. जर तुम्ही रूटजवळही टाकलं ना तरी खूप काही प्रॉब्लेम नाही होणार, बट एक स्पेसिफिक क्वांटिटीमध्ये त्यांनी याचा यूज करायला लावला होता. आणि मी तेच मग व्यवस्थित इथे सगळ्या कुंड्या आजूबाजूने कोरून मी तिथे ते fertilizer जे आहे ते व्यवस्थित टाकून घेतलं आहे.
सो ठीक आहे फ्रेंड्स, अशा पद्धतीने गार्डनिंगचं काम जे आहे ते झालेलं आहे आणि मी तुम्हाला एक वेळा बॅक कॅमेराने दाखवते.
तर काय आहे ना की ह्या सगळ्या गोष्टी करताना बऱ्यापैकी माती वगैरेचा पसारा झाला होता, तर मी छानपैकी इथे गॅलरी वगैरे क्लीन करून घेतली आहे आणि त्यांनी जे एक लिक्विड दिलं होतं झाडांना कीड लागली त्याच्यावर स्प्रे करण्यासाठी, तेही मी स्प्रे करून घेतलं आहे फ्रेंड्स. आणि याचा जो काही रिझल्ट असेल तर ते बोलले आहे की 15 दिवसांनंतरच तुम्हाला कळेल. सो ठीक आहे, मी याचा रिझल्ट 15 दिवसांनंतर तुमच्यासोबत share करते.
गुड इव्हनिंग फ्रेंड्स, 5:30 झाले आहे आणि विचार चालू आहे की खाली जाऊन जरा भाजीपाला वगैरे घेऊन येऊ. ॲक्च्युली आज आहे ना ह्या एरियाचा आठवडे बाजार असतो. सो जे काही म्हणजे शेतकऱ्यांचा माल असतो ना तर खालीच इकडे पूर्ण असं म्हणजे तंबूंमध्ये त्यांनी पूर्ण भाजीपाला वगैरे अरेंज केलेला असतो आणि भाजीपाला बऱ्यापैकी खूप चांगला असतो, फ्रेश असतो. आणि एकदाच जर भाजीपाला वगैरे घेऊन झाला ना तर आठवडाभर टेन्शन नसतं की स्वयंपाकात काय बनवायचं वगैरे. आणि आज उपवास असल्यामुळे उपवास सोडण्यासाठी स्वयंपाकही लवकर करावा लागेल, परत त्याचीही गडबड असेल, परत नैवेद्य दाखवणं वगैरे हे ते, तर इव्हिनिंगला एकाच वेळी भरपूर जास्त गोष्टी येतात. सो जरा गडबड होऊन जाते आणि मग जर भाजीपाला राहिला तर मग पुढे आठवडाभर, पूर्ण आठवडाभर प्रश्न असतो की काय स्वयंपाकात काय बनवायचं वगैरे. सो ठीक आहे, आधी मी खाली जाऊन भाजीपाला वगैरे घेऊन येते आणि त्यानंतर मग आपण आज जेवणात काय बनवणार आहे किंवा मी भाजीपाल्यामध्ये आज कुठल्या कुठल्या गोष्टी आणते किंवा काय ह्या मी तुमच्यासोबत पुढे share करते.
तर ठीक आहे, आलो आहे आम्ही खाली आणि ह्या काही पद्धतीने भाजीपाला इकडे अरेंज केलेला असतो रस्त्याच्या दोघं साईडने. तर ठीक आहे, बघू आता काय काय आहे आज मार्केटमध्ये.
तर ठीक आहे फ्रेंड्स, भाजीपाला झाला आहे आणि त्यानंतर वरती आली मी, फ्रेश वगैरे झाली आणि उपवास सोडण्यासाठी मी आता स्वयंपाक करायला घेतला आहे. आणि स्वयंपाकात आज साधाच मेनू आहे, डाळ भात आणि पत्ताकोबीची भाजी आणि पोळी. तर मी बाहेरून आल्यानंतर माझी कणिकही झाली आहे आणि आता मी जी आपली वरणाची डाळ आहे ती शिजायला लावते.
ॲक्च्युली आज वरण नाही, दाल तडका बनवायचा प्लॅन आहे आणि तो मी नाही ते बनवणार आहे. सो इथे मी फक्त डाळ शिजायला लावते. ठीक आहे फ्रेंड्स, आपली वरणाची डाळ वगैरे कुकरला लावली गेली आहे शिजण्यासाठी आणि आता इथे मी भाजी कट करून घेते. आणि जो काही भाजीपाला मी आणला आहे तो तुमच्यासोबत जेवण वगैरे झाल्यानंतर share करतेच की मी कुठल्या कुठल्या भाज्या आणल्या आहे किंवा आज मी फ्रीज कसं ऑर्गनाईज करेल आठवडाभरासाठी तेही तुमच्यासोबत share करते. ठीक आहे, तर चला आधी मी पत्ताकोबी कट करून घेते इथे. तर ठीक आहे, इथे माझी पत्ताकोबी कापून झाली आहे आणि आता जोपर्यंत डाळ शिजते तोपर्यंत मी एका साईडला भाजी पण करून घेते. ठीक आहे, तर सर्वात आधी भाजी करण्यासाठी मी कढईत तेल ठेवलं आहे गरम होण्यासाठी आणि जसं तेल गरम झालं त्यात मी ॲड करेल जिरं आणि मोहरी. छान जिरं आणि मोहरी तडकल्यानंतर मी त्याच्यात ॲड करेल 4 ते 5 कढीपत्त्याची पानं, ज्याने खूप छान असा टेस्ट येतो भाजीसाठी. सो हे छान असं मिक्स झाल्यानंतर तेलात मी त्याच्यात ॲड करेल आपली कापलेली हिरवी मिरची आणि टमाटा आणि हे दोघं तिघं वस्तू या छान अशा तेलात परतवून घेईल. टमाटा तोपर्यंत परतवायचा आहे जोपर्यंत तो छान असा मऊसूत होत नाही. सो ह्या सगळ्या गोष्टी छान असं लो फ्लेमवरच मिक्स करून छान असं शिजवून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, एक 3 ते 4 मिनटानंतर टमाटर छान असा शिजला आहे. त्यात नंतर मी ॲड करेल हळद, जिरेपूड आणि थोडासा गरम मसालाही मी त्यात ॲड करेल, कारण छान अशी टेस्ट येते. कारण ऑलरेडी पत्ताकोबीला खूप अशी काही टेस्ट नसते, त्यामुळे हिरवी मिरची जरी टाकली असली तरी त्यात मी थोडा गरम मसालाही ॲड करते, ज्याने टेस्ट अजून छान होते भाजीची. सो हे सगळ्या गोष्टी मी छान असं लो फ्लेमवर मिक्स करून घेईल आणि त्यानंतर त्यात ॲड करेल मी जी आपण कट केलेली आहे ती पत्ताकोबी आणि लो फ्लेमवर या सगळ्या गोष्टी मी याच्यात पाणी ॲड नाही करणार आहे, ह्या गोष्टी मी असंच वाफेवरच शिजवणार आहे. सो त्याने टेस्ट खूप छान येते भाजीसाठी. तर अशा काही पद्धतीने मी आज पत्ताकोबीची भाजी केली आहे, तुम्ही नक्की ट्राय करा.
सो फ्रेंड्स, असा काहीसा होता आजचा जेवणाचा मेनू, ज्यात पत्ताकोबीची भाजी, पोळी, राईस आणि दाल तडका जो यांनी बनवलेला होता. सो छानपैकी आता पूजा वगैरे करून नैवेद्य दाखवून आम्ही जेवायला घेतो आणि आजचा उपवास सोडतो. फ्रेंड्स, माझं जेवण वगैरे झालं आहे, माझं किचनही आवरून झालं आहे. आता जो काही भाजीपाला आणला होता तो मी व्यवस्थित फ्रीजमध्ये अरेंज करून घेते. तर ॲक्च्युली झालं असं की स्वयंपाक वगैरे झाला होता माझा, बट यांचा कॉल असल्यामुळे ना जेवणाला बऱ्यापैकी लेट झालं आणि जेवण लेट झालं म्हणून बाकी पुढच्या गोष्टी आवरणं वगैरे, किचन हे सर्व लेट झालं. सो मी जे काही फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्स आणले होते ते मी इथे पटपट सॉर्ट आउट करून व्यवस्थित फ्रीजमध्ये अरेंज करून घेते आहे. जर याचा तुम्हाला डिटेल व्हिडिओ हवं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. सो मी नेक्स्ट टाईम तुमच्यासाठी तसा व्हिडिओ घेऊन येईल.
सो फ्रेंड्स, अशी काहीशी होती आजची मार्केटची खरेदी. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, share, कमेंट नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करायला विसरू नका. Thank you so much for watching.